नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ख़बरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
पाऊस झाला, पुढच्या वर्षी अजिबात होणार नाही. आपल्याला पाणी द्यायची वेळ येईल, बरोबर आहे. मग पाणी द्यायची वेळ आल्यावर आपण पारंपरिक पद्धतीने जर आपण त्या पिकाला पाणी देणार असू तर देणं शक्य होतं का? काय अनुभव आहे तुमचा? होतंय का देणं शक्य? नाही होत. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? BBF यंत्राचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करावा लागेल. त्यानंतर तुमचं बीज प्रक्रिया करूनच बियाण्याची पेरणी करावी लागेल. त्यानंतर पेरणी करत असताना तुम्हाला त्यामध्ये पिकामध्ये योग्य अंतर ठेवावं लागेल. 45 बाय 5 सेंटीमीटर किंवा 10 सेंटीमीटर अंतरावर आपल्याला सोयाबीन पिकाची पेरणी त्या ठिकाणी करावी लागेल. म्हणजे आपल्याला एकात्मिक पीक पद्धतीने आपलं ते व्यवस्थापन जर केलं तरच आपल्याला चांगलं उत्पादन आणि चांगलं पीक आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे, बरोबर आहे. तर म्हणून आपल्याला या ठिकाणी सोयाबीन पिकाची इथून पुढे लक्षात ठेवायचं का एकात्मिक पद्धतीनेच पेरणी आपल्याला करायची आहे. तुमच्या मनामध्ये अजून काही शंका असेल तर तुम्ही या
आधी पेरत होते कोणसी कल्याणी व्हरायटी, फुले कल्याणी, आपले महात्मा फुले कृषी विद्यापीठाची होती. नंतर कोणती आली? KDS 726 आली, म्हणजे त्याला कोण काय म्हणतो आपण? फुले संगम म्हणतो. नंतर कोणती आली? फुले किमया आली, त्याला नंबर किती आहे? KDS 753 आहे. आणि तुम्हाला कोणती दिली? KDS 792, 992, म्हणजे फुले दुर्वा. तर आपल्या तसं माहिती पाहिजे, शेतकरी तसं बोलला पाहिजे, क्योंकि आपण ज्यावेळी ट्रेनिंग देतो त्यावेळी सांगतो की आता फुले दुर्वाच्या म्हणायला गेले तर फुले संगम आणि फुले दुर्वामध्ये काय फरक आहे? तर तशी माहिती 3344 आणि ते मी बघून आला, प्रत्यक्ष बघून आला. त्याची हाईट बघा तुम्ही 3344ची. अरे ज्याची हाईट नाही त्याच्यावर शेंगा काय लागणार आहे सांगा ना तुम्ही. तर कृपया करून, क्योंकि 3344 तुम्ही लावा त्याच्याबद्दल काय मत नाही, लेकिन फुले दुर्वा लावा तुम्ही. फुले दुर्वा काय 105 ते 110 दिवसामध्ये येणारी वाढ आहे, त्याच्यावरती ती काय ना ते सुरुवातीला काय येतो त्यामध्ये गर्डल बीटल म्हणतो, चक्कर भृंग कीट म्हणतो. तुमच्या जे खोड आहे ना, खोड कापून देतो किडा, ते पडत नाही त्याच्यावरती, तांबेरा येत नाही त्याच्यावरती. तुम्हाला उत्पादनाच्या बद्दल म्हणजे 10 ते 12 क्विंटल सरासरी देते. तर तशी वाढ कोणती आहे? फुले दुर्वा आहे. फुले दुर्वा जाड आहे, त्याचा दाणा बघा तुम्ही, त्याचा दाणा जाड आहे. तर कृपया करून जी काही टेक्नॉलॉजी कृषी विज्ञान केंद्र सांगतो ते आपल्याला एकदम शब्दशः पालन करायची. आणि ते हे जो शेती दिनाचा कार्यक्रम आहे असे कार्यक्रम घेतले त्या दिवशी ते दुसरे शेतकऱ्यांना पण आपल्याला सांगायचे, क्योंकि हेच ह्या हेतू आहे ह्या कार्यक्रमाचा. म्हणजे शेती दिन ज्याला म्हणतो ना आपण, शेती दिनाचा हेच हेतू आहे की हे जो 50 शेतकऱ्यांना जे आपल्याला निविष्ठा दिले, सर्व निविष्ठा दिले, म्हणजे बियाणापासून, बी प्रक्रियापासून किंवा त्याच्यावरती फवारणी पासून जी काय औषधी तुम्हाला ते क्लोराएंट्रीप्रेनॉल कोराजिन नावाची औषधी, ते सर्व वाप जे काय तुम्हाला दिलेली आहे त्याचा शब्दशः वापर केले का आणि केले अनुभवले की ज्यावेळी तुम्ही युरियाचा वापर करताय तर त्यामध्ये सडण्याचं प्रमाण वाढतं, त्यामध्ये उगवणचं प्रमाण वाढतं. तर कृपया करून हे आपल्याला कॉम्प्लेक्स खत ज्याला म्हणतो ना, 10-26-26चा वापर करू शकताय तुम्ही, 19-19-19चा वापर करू शकताय, 12-32-16चा वापर करू शकताय, 15-15-15चा वापर करू शकताय. ठीक आहे ना. तर ते ज्यामध्ये नत्र स्फुर पालास आणि त्याच्यासोबत गंधक टाकायला विसरू नका. सल्फर आपल्याला महत्वाची बाब आहे कांद्यासाठी, तर ते आपल्याला कंपल्सरी वापर करायची. पुढची जी बाब आहे त्यामध्ये सिलिकॉनचा वापर. सिलिकॉन महत्वाचा आहे बरं का. सिलिकॉनचा वापर करताय का तुम्ही? कधी कधी करताय? त्याचा शेड्यूल आहे. शेड्यूल कसं आहे की ज्यावेळी तुम्ही रोपमध्ये 20 ते 25 दिवसाचा तुमचा रोप झाला त्यावेळी तुम्ही 2 ग्राम प्रति लिटर प्रमाणे त्यामध्ये सिलिकॉनची फवारणी करा. पुनर्लागवड झाली, आता ते सरासरी ते सरांनी सांगितलं की डायरेक्ट पेरणीचा सांगितला होता बरं का, लेकिन ज्यावेळी पुनर्लागवड झाली की त्याच्या 30 दिवसांनी तुम्हाला पहिली फवारणी, दुसरी फवारणी, पहिली रोपमध्ये दुसरी फवारणी आपल्याला पुनर्लागवड झाल्यानंतर 30 दिवसांनी आणि तिसरी फवारणी पुनर्लागवड झाले त्याच्या 50 दिवसांनी, असं त्याचा शेड्यूल आहे. आणि त्याचा फायदा कसा होईल की एक तर जी काय त्यामध्ये रोग आणि कीड पडत आहे, सिलिकॉनचे काम आहे की ते रोग आणि कीडांना पडू देत नाही. दुसरा त्याची साठवण क्षमता पण सुद्धा वाढते. ठीक आहे ना. तर हे ह्याचे सिलिकॉन वापर करण्याचे फायदे आहेत. पुढची बाब जी आहे, तुम्ही तणनाशकांच्या बद्दल विचारले होते मला. तणनाशकामध्ये काय आहे की ज्यावेळी तुमची कांद्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा की नर्सरीमध्ये पण तुम्ही सुद्धा ऑक्सिफ्लोरपेन म्हणजे गोल नावाचे जे तणनाशक आहे त्याची फवारणी घेऊ शकता. फक्त प्रमाण कमी, प्रमाण तुम्ही जास्त वापर केले तर ती काय ना परत डॉर्मेंट स्टेजमध्ये जाते. डॉर्मेंट कळलं का तुम्हाला? असं म्हणजे काय झाला की त्यामध्ये डोस जास्त झाले, कन्सन्ट्रेशन जास्त झाली, त्याचमुळे ते झोपलेल्या सारखे वाटतो. तो कृपया करून तुम्ही नर्सरीमध्ये वापर करायची असेल तर 1.5 ml प्रति लिटर त्याच्यापेक्षा जास्त वापर नाही करायची आपल्याला. परत आणखीन एक म्हणतो, क्योंकि आपण काय ना टर्गा सुपर.
मोबाईलमध्ये घेतला का?